महाराष्ट्रामध्ये काँग्रेसला परत एक धक्का, अशोक चव्हाण यांचा राजीनामा. बऱ्याच दिवसापासून राजकीय बाजारात या गोष्टीची चर्चा चालू होती. शेवटी अखेर त्यांनी राजीनामा दिलाच. त्यांनी काँग्रेसच्या प्राथमिक सदस्यत्वाचा राजीनामा दिला. तसेच स्वतः ट्विट करत विधानसभेच्या सदस्यत्वाचा सुद्धा राजीनामा दिलाय. तुम्हाला माहीत नसेल तर आधीच सांगून देतो की अशोक चव्हाण हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होऊन गेलेले, ते पण काँग्रेसमध्ये असताना. त्यामुळे हे गेल्याने किती मोठा धक्का बसलाय काँग्रेसला हे सांगता येणार नाही तुम्हाला. आता पुढील दोन दिवसात अशोक चव्हाण हे स्वतःचं राजकीय भविष्य सांगणार आहेत. सूत्र म्हणतायत की ते बीजेपीमध्ये जाणार. सूत्र फार मोठी टीम आहे आमची एक जणाची, ते सांगताय की बीजेपीमध्ये जाणार आहे. बघू आता काय होतं. आता प्रश्न हा नाही की त्यांनी राजीनामा दिलाय किंवा त्यांनी काँग्रेस सोडलंय. मुद्दा प्रश्न हा आहे की ते एकटे गेलेत का? त्यांनी हा जो राजीनामा दिलाय त्यांच्यासोबत अजून कोणी आहेत का? शिंदे साहेबांसारखं केलंय, अजित पवारांसारखं केलंय की फक्त एकटे गेलेत, हे पाहणं महाराष्ट्राला गरजेचं आहे आता. चला तर मग महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये अजून कोणकोणते भूकंप येते, अजून कोणकोणते नावे समोर येतील ते बघूया. कमेंट बॉक्समध्ये सांगू शकता तुम्ही, पण आपण बघू आता काय काय होते.